आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
कुणीकोणुर येथे सिलेंडर गॅसचा स्फोट होऊन लाखो रुपयांचे नुकसान. येळवी प्रतिनिधी. जत तालुक्यातील कुणीकोणूर येथे रघुनाथ माने यांच्या छप्पर वजा घरात सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास स्वयंपाक करत असताना गॅस सिलेंडर पाईप फुटल्याने इंडियन गॅस टाकीचा स्फोट होऊन घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले असून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यांच्या घरी पुढील आठवड्यात लग्न सोहळा असल्याने 1 तोळा सोने, रोख रक्कम 27,500 रुपये व धान्य, कपडे असे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. यावेळी माडग्याळ इंडियन गॅस एजन्सीचे मालक सौ रंजना हाके व त्यांच्या टीमने येऊन प्रत्यक्ष पाहणी केली असून हाके मॅडम यांनी सध्या माने कुटुंबांना नवीन गॅस जोडणी संच देण्यात येणार असल्याचे सांगितले.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.